आणि ज्या याच्यात लघवी घेतलेली आहे तिच्यामध्ये समजा ती गाभण असेल, समजा ती गाभण असेल तर तिच्यामध्ये ते मटकीची वाढ होणार नाही, हे लक्षात घ्यायचं. जर ती गाभण असेल तर तिच्यामध्ये मटकीची वाढ होणार नाही. त्या लघवी ज्या याच्यामध्ये तुम्ही दाणे टाका, गाभण नसेल तर तिथे सुद्धा ती मटकी वापेल. लक्षात राहील. ही साधी टेस्ट आपण प्रत्येक पशु, परंतु जी हे आपण काय म्हणतो की 21 दिवसांनी जर हे वारंवार होत गेली तर तुम्हाला सांगितलं की एक गाय पोसायला रोजचा खर्च 300-400 रुपये येतो, 21 दिवसाचा खर्च 6-7 हजार रुपये होतो. आणि असे 21-21 दिवस जर गेले, तीन पहिल्याच वेतनाला गाय थांबली पाहिजे. पुढं मी सांगितल्या आजाचं पहिले लक्षण आपण हे केलं पाहिजे, डॉक्टरला व्यवस्थित ठरवलं पाहिजे, आपण तपासणी केली पाहिजे. गायीच्या तीन पेक्षा जास्त बरगड्या दिसता कामा नये. खूप मोठा कठीण आहे का? तीन पेक्षा जास्त बरगड्या दिसत.